फलटणच्या महिला डॉक्टर यांच्यासोबत घडलेल्या प्रकरणामुळे हादरलेल्या महाराष्ट्र राजकारणात आज Vanchit Bahujan Aghadi आक्रमक झालेली पाहायला मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीने मंत्रालयाबाहेर खाली बसून ठिय्या आंदोलन करण्याचा निर्धार केला होता. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्यावर कारवाई व्हावी अशी थेट मागणी करत वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या तथा राज्य महिला आयोग माजी सदस्य Utkarsha Rupavate या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र त्यांची आता पोलिसांकडून धरपकड झाली असल्यामुळे वातावरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे थेट मंत्रालयाबाहेर वंचित बहुजन आघाडीची महिला आघाडी रुपाली चाकणकरांविरोधात आक्रमक का झाली, त्यांची नेमकी मागणी काय आहे, याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास मंत्रालयासमोर तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. डॉक्टर sampada munde यांच्या Phaltan प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी एक अतिशय असंवेदनशील वक्तव्य केलं होतं, ज्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीने आक्रमक पवित्रा घेतल्याचं आपल्याला दिसलं. मंत्रालयाजवळील A four Rajgad Madam Cama road या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयासमोर हा निषेध मोर्चा आज काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या आणि माजी महिला आयोग सदस्य Utkarsha Rupavate यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला कार्यकर्त्या या ठिकाणी रस्त्यावर उतरल्या होत्या. प्रबुद्ध भारत या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार फलटणच्या महिला डॉक्टर sampada munde प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी केलेले विधान हे स्त्री विरोधी, अमानवी आणि अन्यायकारक असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीने मुंबईत जोरदार आंदोलन केलं. पीडित स्त्रीलाच दोष देणाऱ्या आयोगाला महिला आयोग म्हणायचं की मनुवादी आयोग, असा सवालही महिला आघाडीने या ठिकाणी उपस्थित करत जोरदार घोषणाबाजी केली. एवढाच नाही तर Rupali Chakankar राजीनामा द्या अशा घोषणा देत वंचित बहुजन महिला आघाडीने मागणी केली आहे. परंतु आंदोलन करणाऱ्या याच वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीला पोलिसांनी आता ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे, ज्याने वातावरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. आता Rupali Chakankar नेमकं काय म्हणाल्या होत्या असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सांगते. फलटणच्या महिला डॉक्टरचं प्रकरण तर तुम्हाला माहितीच असेल, ज्यात त्या हॉटेलच्या एका खोलीत लटकलेल्या अवस्थेत सापडल्या. त्यांच्या हातावर एक नोट लिहिलं होतं ज्यात दोन पोलीस निरीक्षकांचं नाव होतं आणि एकाने त्या महिला डॉक्टरवर अत्याचार केला होता असं त्या नोटमध्ये लिहिलं होतं, तर दुसऱ्याने त्यांचा मानसिक छळ केल्याचं त्या नोटमध्ये नमूद केलं होतं. आणि याच प्रकरणासंदर्भात काही दिवसांपूर्वी Rupali Chakankar यांनी फलटणमध्ये जाऊन एक पत्रकार परिषद घेतली होती.
यावेळी Rupali Chakankar यांनी एक वादग्रस्त प्रश्न निर्माण केला किंवा तशी माहिती दिली, ती म्हणजे चाकणकर त्यावेळी म्हणाल्या की लक्ष्मी पूजनच्या दिवशी महिला डॉक्टर जो कथित आरोपी आहे प्रशांत बनकर यांच्या घरी होत्या. पुढे फोटो काढण्यावरून ते फोटो नीट आले नाही म्हणून त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं. Rupali Chakankar पुढे असं देखील म्हणाले आहेत की प्रशांत बनकरशी भांडण झाल्यानंतर महिला डॉक्टर एका मंदिराच्या ठिकाणी गेल्या. तिथे प्रशांत बनकरच्या वडिलांनी त्यांची समजूत घातल्यानंतर त्या हॉटेलमध्ये राहण्यासाठी निघून गेल्या. त्या रात्री त्यांनी रात्रभर प्रशांत बनकरला मेसेजेस केले, मात्र प्रशांत बनकरचा फोन बंद होता आणि त्या मेसेजेसमध्ये त्यांनी डॉक्टरांनी स्वतःचा जीव घेण्याची धमकी दिली होती असं खळबळजनक वक्तव्य रुपाली चाकणकरांनी त्या पत्रकार परिषदेत केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर पीडितेचे कुटुंब त्यांच्यावर प्रचंड नाराज झालं आणि त्यांनी थेट अजित पवारांकडे या संदर्भात तक्रारही केली होती. शेवटी काय, चाकणकर यांनी पीडितेलाच दोषी ठरवल्यासारखं बोलल्याने राज्यभरात संतापाची लाट उसळली आणि शिवसेना ठाकरे गट, काँग्रेससह अनेक पक्षांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली होती. आणि याच पार्श्वभूमीवर Rupali Chakankar यांनी डॉक्टर sampada munde या Phaltan च्या महिला डॉक्टर प्रकरणामध्ये केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ Vanchit Bahujan आघाडीची महिला आघाडी आज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, ज्याने चाकणकरांवर आता राजीनाम्याची टांगती तलवार असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.